नमस्कार, Prabodhandisha News मध्ये आपले स्वागत. नव्या युगाची नवी दिशा देणारी Prabodhandisha News. वयोवृद्ध महिलांचे बनले देवदूत. तुर्भे येथील प्रभाग क्रमांक बहात्तर व सहासष्ट मधील वयोवृद्ध महिलांना रेशनिंग व ज्येष्ठ महिलांना छत्र्या देऊन त्यांचे घेतले आशीर्वाद. शिवसेनेचे उपनेते विजय नाहटा यांच्या मार्गदर्शनाखाली शिवसेना लोकसभा निरीक्षक तथा संपर्क प्रमुख राजेश पाटील व शाखा प्रमुख सचिन पाटील यांच्या माध्यमातून वयोवृद्ध महिलांना रेशनिंग व ज्येष्ठ महिलांना छत्र्या वाटप करण्यात आले. असाच उपक्रम वारंवार शिवसेनेचे उपनेते विजय नाहटा यांच्या मार्गदर्शनाखाली राबवला जाणार असल्याचे शिवसेना लोकसभा निरीक्षक तथा संपर्क प्रमुख राजेश पाटील यांनी प्रसारमाध्यमाशी बोलताना सांगितले.
जय महाराष्ट्र. मी राजेश पाटील आणि शाखा प्रमुख सचिन पाटील, शिवसेना जनसंपर्क कार्यालय, प्रभाग क्रमांक बहात्तर सहासष्ट तुर्भे. आमच्या या ठिकाणी तुर्भे सेक्टर एकवीसमध्ये बावीसमध्ये गोरगरीब जनता राहते. तर ज्यांना कोण वाली नाही, जे वयोवृद्ध आहे, अशा लोकांना आम्ही मोफत अन्नधान्याचा पुरवठा करत आहे, करतोय आम्ही. आम्हाला एक शिकवण आहे, शिवसेनेची एक शिकवण आहे, ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण. परंतु आमचे सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे हे सतरा अठरा तास काम करतात, महाराष्ट्रभर भ्रमण करतात, गोरगरिबांसाठी कामं करतात. त्यांच्या पावलावर पाऊल टाकून सन्मान्य शिवसेनेचे उपनेते विजयजी नाहटा साहेब हे पण जनतेसाठी मोफत छत्री वाटप, मोफत धान्य वाटप, मोफत कोरोना काळातलं खरं म्हटलं तर देव माणूस आहे. कोरोना काळामध्ये कोणी पुढं आलं नाही नवी मुंबईमध्ये, परंतु विजय नाहटा हे विजय नाहटा फाउंडेशनच्या मार मार्फत त्यांनी अन्नधान्य मोफत वाटप केलेलं आहे. त्यांनी आता येत्या काळामध्ये छत्री छ मोफत छत्री वाटप केलेलं आहे. परत त्यांनी वह्या पुस्तकांचं वाटप केलेलं आहे, रिक्षावाल्यांना पडदे वाटप केलेले आहे. असे उपक्रम ते वारंवार विजय नाहटा साहेब हे वारंवार आमच्या पदाधिकाऱ्यांना सांगून ते स्वतः करून घेतात. घेत मला असं सर्वांना जनतेला असं वाटतंय की साहेब या बेलापूर विधानसभेमध्ये आमदार म्हणून राहिले पाहिजे. म्हणून एवढे सगळे गोरगरीब लोकांचा असा विचार आहे की त्यांना मतदान करून त्यांना असाच एक I S officer, सनदी अधिकारी या ठिकाणी आमदार झाला पाहिजे, जेणेकरून गोरगरिबांच्या मनातलं त्यांना कळलं पाहिजे आणि अशा प्रकारे त्यांच्याकडून समाजकारण घडलं पाहिजे.